संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युग पुरुष, महान तत्वज्ञानी, समाज प्रबोधक, लिंगायत धर्म संस्थापक जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात होत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र वीरशैव सभा संघटनेच्या वतीनं आज पंढरपूर शहरामध्ये सोलापूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राज भादुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आद्य समाज सुधारक समता नायक जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र वीरशैव सभेचे शहर अध्यक्ष विशाल अर्वे, तालुका अध्यक्ष धनंजय मेनकुदळे, मर्चंट बँकेचे संचालक भगीरथ म्हम्माने, अमरजीत पाटील, श्याम गोगाव सर, माननीय नगरसेवक नीलराज डोंबे, मन्मथ स्वामी मठ कार्यकारी मंडळ अध्यक्ष युवराज डोंबे, महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष राजकुमार जेठे सर, युवा युवराज मुचलंबे, बसवराज मरळे, आनंद मेनकुदळे आदी मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेशजी भादुले यांनी बसवेश्वर स्मारक होत नसल्याचं खंत व्यक्त करत महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी देण्याचं साकडं प्रसार माध्यमांच्या माध्यमातून घातलं आहे. तसेच जोपर्यंत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात बसवेश्वर महाराजांचं स्मारक होत नाही तोपर्यंत राजकीय नेत्यांनी बसवेश्वर महाराजांच्या फोटोचा वापर मतांसाठी करू नये असा खरमरीत इशारा जिल्हाध्यक्ष राजेश भांदुले यांनी दिला आहे. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन केल्यानंतर ॲडव्होकेट राज भादुले व अमरजीत पाटील यांनी मनोगत व्यक्त करत असताना महात्मा बसवेश्वर यांच्या कार्याला उजाळा दिला. तर पाहूया काय म्हणाले ते.
संपूर्ण पंढरपूर शहरात आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती अ, मोठ्या उत्साहात साजरी होते. तुम्ही देखील आज मर्चंट बँकेमध्ये जयंती साजरी केली आहे, काय सांगू शकाल?
जगतज्योती महात्मा बसवेश्वरांच्या आठशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त संपूर्ण लिंगायत समाज तसेच महाराष्ट्र वीरशैव समाज, महाराष्ट्र वीरशैव सभा यांच्या वतीने आज संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये जल्लोषात महात्मा बसवेश्वर जयंती साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वरांनी जो मानवतेचा संदेश दिला आहे आठशे चौऱ्याण्णव वर्षापूर्वी, म्हणजे एक अठरा शतका अठराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जो संदेश दिला आहे अखंड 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 समाजामध्ये एकता, मानवता ही सिद्धांत दाखवून दिला आणि त्यांचं वास्तव्य वास्तव्य आता महा महाराष्ट्रातल्या मंगळवेढ्यामध्ये बारा वर्ष वास्तव्य झालं. आज दुर्दैवानं आम्हाला सांगावं असं वाटतं की महाराष्ट्र सरकारला काय झोप आली आहे का काय झालं हे कळत नाही. महाराष्ट्र सरकार अजूनही महात्मा महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी कुठलीही तत्परता कुठल्याही प्रकारे दाखवत नाही, परंतु इतर कामासाठी म्हणजे हजारो कोटी रुपयाच्या बलगडा करते, पण प्रत्यक्षामध्ये काहीच काम होत नाही. महाराष्ट्र कृती समिती, बसवेश्वर कृती समितीच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम आज बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त या सरकारला सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर महात्मा बसवेश्वरांची स्मारक पूर्ण करण्यासाठी, पूर्णत्वात नेण्यासाठी सद्बुद्धी देव एवढीच या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय बसवेश्वर, जय मानव धर्माचा विजय असो.
प्रत्येक वेळी प्रत्येक पंचवार्षिकच्या निवडणुकीत हा मुद्दा गाजलेला असतो. बसवेश्वर स्मारक व्हावं अशी समाजाची खंत असताना सुद्धा कुठंतरी प्रत्येक वेळी इलेक्शनच्या वेळी बसवेश्वर स्मारक पूर्ण करू असं बोललं जातं, अ, अद्याप हे होत नाही. काय वाटतं?
अतिशय खेदाची बाब आहे. वास्तविक पाहता ज्यांनी निवडणुकीमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या फोटोचा वापर करता केला जातो, मा त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत बसवेश्वर स्मारकाचं तुम्ही स्मारक या ठिकाणी बाब मसवा पंढरपूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात करत नाही तोपर्यंत महात्मा बसवेश्वराचा तुम्हाला नाव घेण्याचा अधिकार हक्क नाही आणि कुठेही फोटो लावण्याचा हक्क अधिकार नाही. गेल्या निवडणुकीपुरतं बसवेश्वराचा वापर करायचा एवढंच एवढंच या ठिकाणी केलं जातं. त्यामुळे मी माझी जाहीरपणे विनंती करतो की येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये महात्मा बसवेश्वरांचा तुम्ही कुठेही कसल्याही प्रकारे फोटोचा वापर करू नका. जर खरंच तुम्ही निवडणुकीचे नेते असाल, जनतेत जाणार असाल तर आधी महात्मा बसवेश्वराच्या स्मारकासाठी मोठा निधी उपलब्ध करून द्यावा आणि प्रत्यक्षात काम सुरुवात करावं. क माझी विनंती प्रशासनाला आहे, सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर यांनाही माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे, त्यांनी लवकरात लवकर महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी जो ज जमीन संपादन केले ते संपादन जमिनीवर लवकरात लवकर निधी घेऊन लवकर काम पूर्णत्वास न्यावं एवढी आपली कळकळीची विनंती आम्ही करतो.
ज्या पद्धतीने महात्मा बसवेश्वरांचा मुद्दा आहे त्याच पद्धतीने लिंगायत स्मशानभूमी त्याचं देखील अवस्था दुरावस्था झाली आहे. काल अ, तुमचे शहराध्यक्ष विशाल आर्वे असतील, युवराज मुस्लिम असतील किंवा तुमच्या सर्व समाज बांधवांनी तिथं जाऊन स्वच्छता केली.
सांगतो मी
तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात, काय सांगू शकाल?
मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आमच्या महात्मा बसवेश्वर स स स स शहराध्यक्ष विशालजी आर्वे साहेब, तालुकाध्यक्ष त मेनकुले साहेब मेनकुले साहेब यांनीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन प प अतिशय परिश्रमाने प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही केलेलं आहे. प्रशासनाला जाग यावी की जे प्रशासनाला निधी येतो वार्षिक निधी लिंगायत समाजाच्या स लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी जो वार्षिक निधी दिला जातो त्या निधीचा वापर कुठे केला जातो, कुणासाठी केला जातो, हा विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी यांना जाग यावी, प्रशासनाला जाग यावी म्हणून महात्मा महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त जो मन्मथस्वामी मठ संस्थेच्या वतीनं आमचे अध्यक्ष युवराजजी डोंबे, त्याचप्रमाणे नीलराजजी डोंबे यांनी जे यांच्या संकल्पनेतून काल जे उपक्रम राबवण्यात आला, विशाल आर्वे, धनंजय मेनकुदले, त्यांचे सर्व सह सहकारी युवराज मुचलंबे या सर्व सहकार्यांनी स केवळ सरकारला जाग यावी म्हणून सर्व समाजाने स्वतःहून ही अतिशय स्तुत्यपूर्वक कार्यक्रम केलेला आहे.
आज संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात होते, काय सांगू शकाल?
जगज्योती महात्मा बसवण्णा यांची आज आठशे चौऱ्याण्णवी जयंती महाराष्ट्रामध्ये, पंढरपुरामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये साजरी होत आहे.
महात्मा बसवण्णांचं जे कार्य आहे ते अगदी त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये, अगदी म्हणजे ज्या काळामध्ये देशामध्ये जातीव्यवस्था, धर्मव्यवस्था अगदी स परमोच्च शिखरावरती होती, त्या काळामध्ये धर्मसुधारणेचं काम जे बसवण्णांनी त्या काळामध्ये केलं, म्हणजे याच्यामध्ये आवर्जून सांगितलं पाहिजे की या जगातला पहिला आंतरजातीय विवाह जो आहे तो बसवण्णांनी स्वतःच्या अधिकारामध्ये तो घडवून आणला होता. त्याचप्रमाणे धर्म हा माणसासाठी आहे, माणूस हा धर्मासाठी नाही, अशा पद्धतीची जी शिकवण आहे ती बसवण्णांनी त्यांच्या क्रांतिकारक विचारातून सातत्यानं समाजासमोर ठेवली. आणि आपलं सर्वांचं एक अत्यंत अभिमानाची बाब अशी आहे की या बसवण्णांचं जे काही क्रांतिकार्य झालं, जे काही समाजकार्य झालं ते आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामधील मंगळवेढा या भागामध्ये कुंडल संगम या ठिकाणी त्यांचं हे झालं. आता महाराष्ट्र शासनानं जे बसवे बसवण्णांचं प्रचंड मोठं स्मारक असं मंगळवेढ्यामध्ये प्रस्तावित केलेलं आहे. मला असं या ठिकाणी वाटतं की काही वर्षामध्येच आता ही आठशे चौऱ्याण्णवी जयंती आहे, तर काही वर्षामध्येच त्यांची नऊशेवी जयंती संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होणार आहे. त्याच्या अगोदर हे मंगळवेढ्यातील स्मारक जे आहे ते पूर्णत्वाला जावं आणि जगाला आदर्श असं हे स्मारक त्या ठिकाणी व्हावं आणि बसवण्णांच्या विचारांचा, क्रांतिकारक विचारांचा सर्वदूर प्रचार प्रसार व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या निमित्तानं आज सर्वच वीरशैव बांधवांना बसवण्णांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लिंगायत.